दुपारची वेळ होती. बाजारात गर्दी होती. पण आदित्यचा डोळा भाजीवर नव्हता. त्याचा डोळा अचानक एका चेहऱ्यावर स्थिरावला. साडीच्या पदराखाली लपलेला, पण तरीही ओळखीचा चेहरा. डोळ्यांमधील थकवा, चेहऱ्यावरची शांतता आणि तरीही काहीतरी हरवलेल्या स्त्रीची छबी. ती होती स्नेहा, त्याची एकेकाळची पत्नी. त्याच्या हातून घेतलेल्या पिशवीचं वजन त्या क्षणी शून्य वाटू लागलं. श्वास अडकल्यासारखा झाला. डोळे विस्फारले गेले. तिच्या हातात भाजीच्या पिशव्या, अंगावर थकलेली पण नीटनेटकी साडी आणि शेजारी उभी होती एक लहानशी गोंडस मुलगी. स्नेहाच्या चेहऱ्यासारखीच. ही आपली मुलगी आहे का? त्याच्या मनात विचार चमकून गेला. ती त्याला पाहत नव्हती. तिचं लक्ष गिऱ्हाईकाकडे होतं. "काकू, टोमॅटो वीस रुपये पावशेर." आवाज अजूनही तिच्यासारखा होता. शांत, संयमी, पण आतून गहिवरलेला. तो एक पाऊल पुढे टाकणार तेवढ्यात कोणीतरी मागून आवाज दिला, "भाऊ, बाजूला व्हा, ट्रॉली येतेय." तो थोडा बाजूला झाला, पण त्याचं लक्ष तिच्यावरच. पुढचे काही मिनिटं तो भूतकाळात गेला. तीन वर्षांपूर्वी. जेव्हा आदित्य आणि स्नेहा एकमेकांवर प्रेम करणारं मध्यमवर्गीय आणि साध्या स्वप्नांचं जोडपं होतं. लग्नाच्या सुरुवातीला सगळं आलबेल होतं. पण सासरच्यांना तिचा सच्चेपणा रुचत नव्हता. तिचं स्पष्ट बोलणं, वेळेवरचे निर्णय, आदित्यवर असलेली तिची प्रभावी मते या सगळ्यांनी घरच्यांनी तिला चिडवलं होतं. ही बाई आपल्याला नाचवते, असं त्याच्या आई-वडिलांशी बोलून त्यांच्या मनात बीज पेरलं. काहीतरी छोटीशी चूक मोठा वाद बनवलं गेलं. आदित्यला वाटलं गेलं की स्नेहाच चुकीची आहे. आणि एक दिवस वादविवादाच्या गोंधळात शब्दांच्या तलवारीने त्यांच्या नात्याचा गळा कापला गेला. घटस्फोट झाला. स्नेहा घर सोडून गेली. कोणत्याही आरोपाशिवाय, कोणत्याही मालकी हक्काशिवाय. पोटात असलेलं मूल घेऊन गेली. तिने मागे वळून पाहिलं नाही. आताच्या क्षणी आता आदित्य तिच्यापर्यंत पोहोचणार तेवढ्यात ती मुलीला थोडं पाणी देऊन मुलीने त्याच्याकडे पाहिलं आणि क्षणात त्याच्या मनात आवाज झाला. ती म्हणाली, "ही तुझीच आहे." आता आदित्यला फक्त एकच गोष्ट होती हवी होती. सत्य काय आहे? तिने सांगितलं नाही. त्याच्या मनात अनेक प्रश्नांचे वादळ उसळले होते. आदित्यचे पाय नकळत पुढे सरकले. तो आता थेट स्नेहासमोर उभा होता. तिने त्याच्याकडे पाहिलं. काही क्षण ती न बोलता बघतच राहिली. डोळ्यांमध्ये एकदम ओळख उमटली. त्याचबरोबर जुन्या आठवणींचा भारही होता. "स्नेहा." तो फक्त एवढंच बोलला. स्नेहाच्या चेहऱ्यावर क्षणभर भावनांची लाट उमटली. पण तिने स्वतःला सावरलं. डोळ्यांतून ओलसर झाक मागे ढकलून ती म्हणाली, "काय हवंय तुम्हाला? भाजी घ्यायला आलाय का? माझ्याशी असं का बोलतेयस?" त्याच्या आवाजात अपराधगंध लपला नव्हता. "तुम्ही काय हक्काने विचारत आहात?" ती थोडीशी कडवट झाली. "जेव्हा खरं ऐकायची वेळ होती, तेव्हा बोलायला हक्क दिला होता का?" त्याला काहीच उत्तर देता आलं नाही. तेवढ्यात ती लहानशी मुलगी जवळ आली.
आई, पाणी संपलं. स्नेहाने तिच्या पाण्याच्या बाटलीतून थोडं पाणी ओतलं आणि तिच्या केसांवरून हात फिरवत, तिचं नाव काय आहे? आदित्यने विचारलं. स्नेहा क्षणभर गप्प राहिली. मग म्हणाली, आश्वी. तुझीच मुलगी आहे. हा धक्का आदित्यला झेपला नाही. त्याने मुलीकडे पाहिलं आणि त्या लहानशा चेहऱ्यावर आपलीच छबी दिसली. डोळ्यांतून पाणी सरकत होतं, ओठ थरथरत होते. स्नेहा, मला खरं सांग, हे सगळं कसं घडलं? स्नेहाने थोडा वेळ नजर खाली केली. मग म्हणाली, तुला खरंच माहिती करून घ्यायचंय? मग चल, इथं नाही, बाजूला एक मंदिर आहे, तिथं जाऊ. मंदिरात बसून स्नेहाने तिची गोष्ट उलगडली. तुला आठवतंय का, मी तुझ्या आईला एकदा पैशाच्या तुझ्या पैशाच्या वाचवलेलं सांगितलं होतं? तिच्या चुकीच्या निर्णयावर मी प्रश्न विचारले होते. पण बस, तिथूनच सुरुवात झाली आणि तुझ्या आई-वडिलांनी मनात घेतलं. तेव्हा मला तू तेव्हा मला वाटलं तू समजून घेशील. पण हळूहळू तूही त्यांच्या बोलण्याला बळी पडला. तू नेहमी म्हणायचास, माझ्या घरच्यांचा अपमान मी सहन करू शकत नाही. पण मी माझा माणूस आहे का? मी एकटी लढत राहिले. तुझ्याशी बोलायचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू मला ओरडत राहिलास. शेवटी एक दिवस त्यांनी ठरवलं, तुला मी जपून ठेवू शकत नाही. त्यांनीच तुझ्या कानात भरलं, तिचा गर्भ कुणाचा आहे काय माहीत. आदित्यचे डोळे पाणावले. त्या दिवशी तू मला एकही प्रश्न न विचारता घराबाहेर काढलंस. मी तुटले, पण वाकले नाही. मी काम शोधलं, प्रसूती एकटी केली, आश्वीला वाढवलं आणि आज इथे भाजी विकते, सन्मानाने जगते. आदित्यच्या डोळ्यांतून ओघळणाऱ्या अश्रूंमध्ये पश्चात्ताप होता, अपराधीपणाचं ओझं होतं. त्या रात्री आदित्य झोपू शकला नाही. त्या त्याचं मन धगधगत होतं. त्याला आता एकच गोष्ट हवी होती, स्नेहाचं स्नेहाचं आणि आपल्या मुलीचं मानाचं जीवन परत देणं. पण त्याआधी घरच्यांना खरा चेहरा दाखवणं. दुसऱ्या दिवशी आदित्य घरी परतला. आई-वडिलांसमोर शांत बसला आणि सगळं सांगितलं. त्याच्या चेहऱ्यावरचं बधिरपण बघून फोनवर स्नेहाचा आवाज ऐकवला, तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, पण आता मी गप्प बसणार नाही. मी स्नेहाला आणि आश्वीला परत घेऊन येणार, सन्मानाने. आणि जर तुम्हाला या घरात राहायचं असेल, तर तुमचं वागणंही बदललं पाहिजे. हे ऐकून घरात शांतता पसरली. आईने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण आईने थांब आदित्यने थांबवलं, पुरे आता. त्या संध्याकाळी आदित्य स्नेहाच्या हातात गुलाबाचं फूल देत म्हणाला, मी तुला गुलाबाचं फूल देत म्हणाला, मी तुला गुलाबाचं फूल द्यायचं काम उशिरा केलं, पण आता प्रत्येक दिवस तुला हसवण्यासाठी खर्च करेन. स्नेहाने त्याच्याकडे पाहिलं. डोळ्यांत विश्वास परत उगम पावत होता. आश्वी आणि त्यांच्या आश्वीही त्यांच्या दोघात उभी होती. त्या तीन जीवांच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा एकसंध हास्य होतं. काळाने विखुरलेली त्यांची कहाणी अखेर पुन्हा जोडली गेली होती.
कधी कधी माणसांना सत्य उशिरा समजतं, पण त्या उशिरात जर प्रामाणिकपणा असेल तर आयुष्यात नवं वळण मिळू शकतं. आदित्यसारख्या व्यक्ती जेव्हा आपल्या चुकीची कबुली देतात, तेव्हा एक तुटलेलं आयुष्य परत फुलू लागतं. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या भावनिक आणि उत्कंठावर्धक आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या कथा आवडत असतील, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच आणखी सुंदर कथासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा प्रतिसाद आम्हाला आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा देतो. धन्यवाद.